नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे घागऱ्यावरचे ब्लाऊज कसे स्टिचिंग केलेत ते. आणि सर्वप्रथम तुम्हाला संध्याकाळचे आता 7:30 वाजले, तर सगळ्यांना शुभरात्री. आणि आता मी मशीनवर माझं काम झालंय, म्हणजे ब्लाऊज रेडी झाले, तर आता एवढ्यात मी हुक लावून घेतले. तर हे बघा, खूप सुंदर ब्लाऊज झालेत. आणि हे आहे प्रिन्सेस कट 30 साईजचा ब्लाऊज आहे. तर हे बघा, तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की याचे अस्तर आहेत ते वेगवेगळे मिळाले होते, परफेक्ट मॅचिंग नव्हतं. परत मी गेले, एका ताईने कमेंट पण केली होती की तुमचे कायमचे कस्टमर आहेत तुम्ही त्यांचे, आणि तुमचे ते दुकानवाले कायमचे आहेत, तर मग तुम्हाला ते चेंज करून का नाही देणार. सगळं बरोबर आहे ताई तुमचं, पण काय असतं माहितीये का, जसं मी जरी ओळखीची असली, तसं एक नेम आहे होलसेलवाल्यांचा की एकदा कटिंग केलेला कपडा ते वापस घेत नाहीत, कारण तो ताग्यातून फाडून दिलेला असतो. आणि कस्टमरच्या आवडीनुसार, म्हणजे कोणाला 1 मीटर पाहिजे असतो, कोणाला 80 सेंटीमीटर पाहिजे असतो, कोणाला 60 सेंटीमीटर पाहिजे असतो, तर त्या हिशोबाने ते कटिंग करून देतात. की मी व्हिडिओ नाही बनवला कारण मला वेळच नाही मिळाला. तर हे बघा, मग मी दुसरे अस्तर आणले एकदम परफेक्ट मॅचिंग. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे 30 साईजचा आणि याला नेट आहे तो कमी पडला, म्हणजे जो ब्लाऊज पीसचा कपडा होता तो कमी पडला, त्याच्यामुळे मी जेवढे ऍडजस्ट होतील तेवढेच हात बसवले. तर हे 3.5 3.75 हात झाले. तर त्यांना मी बोलले होते की जर झाला तर मी हात करीन, नाही तर सिवलेस करीन. तर त्या म्हणल्या 2 इंचाची का होईना बाही लावा, तर ऍडजस्ट करून जॉईंट देऊन मी एवढी बाही केली. तर हे बघा, हा पुढचा गळा आणि जी डिझाईन होती पुढच्या गळ्याला ती कट होऊन गेली. हे बघा, अशी डिझाईन होती दोन्ही साईडला गळ्याला, तर ही मी कट करून टाकली कारण ती गळ्यामध्ये गेली. कारण जर एवढ्या साईजचा गळा घेतला असता तर तो मापात पण नव्हता कोणत्या आणि तो ब्लाऊज फुकट गेला असता. तर त्याच्यासाठी आपल्याला आपल्या पद्धतीने, म्हणजे जरी कस्टमरनी सांगितलं आपल्याला की ही अशी डिझाईन आहे, तुम्ही असं करा तसं करा, तर त्यांना सजेशन द्यायचंय की हा गळा तुमचा बरोबर गोल गळ्याला येणार नाही, इकडे तुम्हाला असं असं करायला लागल, असा कापायला लागल. बॅक साईडला जरी डिझाईन असली तरी हे बघा, बॅक साईडला पण गळा होता, पण छोटासा गळा होता, तर तो पण कटिंग मध्ये जाणार आहे. तर मी त्यांना सांगितलं की मी मटका गळा शिवते आणि मुलींची तब्येत खूप बारीक आहे, तर 30 साईज जरी असली तरी बघा कमर आहे ह्या ब्लाऊजची फक्त 23 आणि छाती आहे 30. तर बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की शोल्डर किती लावायचं, मुंडा किती लावायचा, तर त्या साईजसाठी सांगते मी की मुंडा किती लावायचा. तर गळ्याची रुंदी मी इथं लावले फक्त 2.25, कारण याला नॉट लावायची होती. जरी नॉट नसती लावली पण पाठीमागं मटका गळा शिवला, त्याच्यामुळे मी 2.25 इंचाची गळ्याची रुंदी लावली आणि शोल्डर लावले ते 2.75 इंचाचं घेतलं होतं, शिवून हे फक्त 2.25 इंचाचं राहिले. आणि मुंडा आहे तो 6 इंचाचा घेतला होता. तर तुम्ही म्हणता की मग ताई 6 इंचाचा मुंडा मोठा नाही होणार का? नाही, परफेक्ट बसतो, कारण छाती 30 आहे, 28 साईज असेल आणि जरी मुंडा 6 लावला तरी छातीचा भाग कमी आहे जास्त आहे, ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आता. आणि उंची जरी एका ताईचं ब्लाऊज दुसऱ्या ताईला येत असणार, आता ह्या दोघी बहिणी आहेत, दोघी बहिणीचे ब्लाऊज शिवलेत, दोघींची साईज एकच आहे, पण कमरामध्ये फरक आहे, बाहीमध्ये फरक आहे, उंचीमध्ये फरक आहे.
गळ्यामध्ये फरक आहे, तर अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर त्याच्यासाठी एकच साईजचा ब्लाऊज म्हणजे एका साईजचा पॅटर्न ठेवून तुम्ही सगळ्या साईजचे ब्लाऊज कटिंग करू शकत नाही, तर ऍडजस्ट करायला लागतो कमी जास्त. म्हणजे आता तुम्ही समजा मला एखादा पॅटर्न मागितला, बऱ्याच ताई असं म्हणतात की ताई आम्हाला 32 साईजचा द्या, 28 साईजचा द्या, मग तो परफेक्ट ठेवून मला कापता आला पाहिजे. तर त्याच्यावर फक्त एकच ब्लाऊज कापता येतं परफेक्ट, आणि मग बाकीच्या गोष्टी आहेत त्या ऍडजस्ट करायला लागतात. म्हणजे जरी 28 साईजचा तुम्हाला मी पॅटर्न दिला किंवा जरी मी ब्लाऊज कटिंग केला 28 साईजचा आणि दुसऱ्या बहिणीचा पण ब्लाऊज 28 साईजचा आहे, तर हे बघा, म्हणजे हा ब्लाऊज 30 साईजचा आहे आणि हा पण 30 साईजचा आहे. आपण बघू शकता तुम्ही, हे बघा याला पुढचा गळा आलाय, तर मी घेतलाय थोडा आतून घेतला कारण तो डीप झाला असता, पुढचा इकडे गेला असता तर तो बरोबर नसता वाटला. आणि बॅक साईडचा गळा आहे तो कटिंग होऊन गेलाय कारण तो छोटासा होता. तर बॅक साईडला बघा मी मटका गळा घेतलाय आणि मस्त लटकन वगैरे लावलेत. आणि ह्याचा कपडा जास्त होता म्हणून मी लांब बाही कोपरापर्यंत शिवली. तर प्रिन्स कट शिवलेत हे ब्लाऊज, हे बघा. आणि आता हा प्रिन्स कट आहे तो पण कसा शिवलाय, अस्तरला प्रिन्स कट केलाय आणि वरचा कपडा आहे तो प्लेन ठेवलाय. हे बघा दोन्ही ब्लाऊजला तसंच केलंय, हा पण तसाच केलाय, अस्तरला प्रिन्स कट केलंय आणि वरचा कपडा तसंच प्लेन ठेवलाय. तर तुम्ही म्हणता असं का केलं ताई, तर ज्यांना छातीचा भाग कमी आहे त्यांच्यासाठी तुम्ही असं केलं तरी ब्लाऊज सुंदर बसतो, किंवा कप टाकले तुम्ही आणि असा ब्लाऊज शिवला तरी पण सुंदर बसतो. पण ज्यांना छातीचा भाग जास्त आहे आणि असं जर केलं तर ब्लाऊज बसत नाही, म्हणजे 30 साईजचे आहेत पण पुढचा भाग आहे तो एकदम प्लेन आहे, त्याच्यामुळे मी असे शिवले. तर कोणतं कशावर काय सूट होईल कशावर नाही तर ते बघायचंय. आणि हे बघा मी ब्लाऊजला डबलचं लटकन बनवलंय, एक घागरा खाली पडला आणि ती जरा ह्या घागऱ्यांना एक साईडने फिटिंग केली आणि अशी नॉट टाकली सेम त्याला मॅचिंग, आणि त्याला पण एक एक लटकन बनवलंय. म्हणजे ज्यावेळेस घागऱ्याची नॉट बांधली गेली, अशी बांधली जाईल, त्यावेळेस इथं जरी अशी फुल मारला किंवा गाठ मारली तर हे असं खालीवर एकदम सुंदर वाटेल असं. तर हे पण मी त्या माझ्या मनानेच केले कारण त्यांनी मला काही सांगितलं नव्हतं. याच्यामध्ये ना घागऱ्यामध्ये त्यांनी ह्या नाड्या दिल्या होत्या टाकायला, हे बघा ही एक नाडी दिली होती, कारण काही मुलींना माहिती नसतं, कधी त्यांनी घागरे घेतलेले नसतात किंवा ब्लाऊज शिवलेले नसतात, त्यांना काही सजेशन कोणी देत नाही किंवा त्यांना माहिती नसतात काही गोष्टी. तर हे बघा हे नॉट आहेत, ह्या दोन्ही नॉट याच्यामध्ये होत्या, ह्या परकरच्या नॉट वाटतं मला. तर म्हणलं त्यांना का टाकू, मी तुम्हाला त्याच्यामध्ये मस्त नॉट वगैरे लावून देते. तर ही मी रेडीमेड not लावली आहे दोन्ही घागऱ्यांना. आणि हे बघा, आणि दोन्हीला पण सुंदर असं थोडं थोडं कपडा उरला होता, त्याचं मी मस्त लटकन बनवले. तर आपल्याला जेवढं काही चांगलं करता येईल तेवढं चांगलं करायचा प्रयत्न करायचा. जसं मी तुम्हाला बोलले की एका ब्लाऊजचा पॅटर्न जो असेल त्याच्यावरून एकच ब्लाऊज कटिंग करता येतो परफेक्ट. जर कटोरी असेल तर ऍडजस्ट करता येतं, फोर टक्स असेल तर थोडंसं ऍडजस्ट करता येतं, पण जर प्रिन्स कट असेल तर ऍडजस्ट करता येत नाही. आता तुम्ही समजा नवीन शिकताय तर तुम्हाला माहित नाही कसं ऍडजस्ट करायचं काय करायचं, त्याच्यासाठी थोडीशी प्रॅक्टिस करायला लागते. मी व्हिडिओ पण टाकलेला होता अगोदर की एका कटोरी ब्लाऊजच्या पॅटर्नवरून बाकीचे सगळे ब्लाऊज कटिंग कसे करते मी, मोठ्या साईजचे पण आणि छोट्या साईजचे पण.
तर ते जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा सगळे पहिल्यापासूनचे, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आणि जरी काही नाही समजलं तर कमेंट करून विचारा. जो तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावर फक्त पॅटर्नसाठीच तुम्ही मला कॉल करायचा आहे किंवा व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा आहे पॅटर्नसाठी. बाकीच्या कोणत्या कमेंट विचारायच्या नाहीत तिकडं किंवा ब्लाऊज विषयी विचारायला फोन करायचा नाही. हात जोडून विनंती आहे, कारण मला खरंच तेवढा वेळ नाहीये. तुम्ही तिकडचे कॉल उचलू, इकडचे कॉल उचलू, इकडे रिप्लाय देऊ, इकडे रिप्लाय देऊ, तर शक्य नाही माझ्याकडनं. तर तुम्ही हात जोडून विनंती आहे तुम्हाला, तुम्ही फक्त युट्यूब चॅनल बघितल्यानंतर तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील ते युट्यूब चॅनलमध्येच विचारा, कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ येतील. थोडं लेट होईल पण येईल किंवा रिप्लाय पण येईल. पण व्हॉट्सअपला मला तुम्ही ब्लाऊज बद्दल किंवा स्टिचिंग बद्दल किंवा व्हिडिओ बद्दल काहीही विचारू नका. ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे. राग नका येऊन देऊ कोणाला, पण खरंच सांगते मी, कारण काही काही कॉल करतात आणि विचारतात की ताई हे किती घेऊ, ते किती घेऊ. तर असं नका करू, इकडे कमेंट करा, त्याच्यावरती व्हिडिओ बनवला जाईल. थोडंसं वेळ देत जा मला व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण माझ्या मागं खूप काम असतं, बाकीच्या गोष्टी मला बघायच्या असतात. तर थोडं समजून घ्या. आणि हे ब्लाऊज कसे वाटले तुम्हाला ते पण कमेंट करून सांगा. तर हा ब्लाऊज खूप सुंदर झालाय. याला आहे गळ्याला लेस आली आणि ह्या गळ्याला नाही आली. हे बघा, याच्या गळ्याला नाही आली. तर आता अशी माझ्याकडे मॅचिंग नव्हती ना, तर मी लावली असती. आणि एखाद्याला आवडतं नाही आवडतं, तर म्हणलं ते जर आल्यानंतर जेव्हा कस्टमर येईल ब्लाऊज घ्यायला तेव्हा त्यांना मी विचारेन की दुसरी एखादी मॅच बऱ्याचशा आहेत, मी तिकडे काढून ठेवल्या त्या, तर त्या जर त्यांना आवडल्या तर त्यांच्या आवडीनुसार ती मी इथं बाहीला आणि गळ्याला लावून देणार. तर हे दोन्ही ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला काही नाही समजलं तर तुम्ही कमेंटमध्येच विचारा. तर परत एकदा सांगते, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.